आणि विषय काय आहे तो सांगा या मतदारसंघात.
मॅडम, माझं नाव रुपेश जीवनराव तातोडे. अं, मी एक अ, नागरिक आहे. पंचवीस वर्ष झाले अनिल बाबू देशमुख हे आमदार आहे इथले. त्यात त्यानंतर बावीस वर्ष ते मंत्री राहिले आहे. जेव्हापासून ते निवडून आले त्यांना लाल दिवा भेटलेला आहे.
हं.
लाल दिवा भेटलेला आहे भेटलेला आहे. आमच्या गावातले आता आमच्या इथं बाहेरून पोरं येऊन राहिले मतदान करायला.
हं.
आमच्या गावामध्ये दोन हजार लोकांची लोकसंख्या आहे, त्यातले आठशे मुलं हां हे बाहेर आहे.
हं.
बुटीबोरी झिल्पा गाव, काटोल तालुक्यामधलं झिल्पा गाव.
गावाचं नाव काय सांगितलं? हं, हं. हं.
आमच्या इथले पोरं पाच ते सहाशे मुलं बाहेर आहे.
हं.
Butibori M I D C, Hingna M I D C, Khaparkheda आहे, म्हणजे असे पूर्ण विस्कळीत झाले आहे. इथली जे लोकसंख्या एवढी कमी होऊन राहिली याचं कारण फक्त एकमेव अनिल देशमुख आहे, ज्यांनी बावीस वर्ष मंत्री असताना अगर एखादी कंपनी आणली असती, मजुराले घरच्या भाकरीवर अगर त्यांना रोजगार दिला असता हां तर हे समस्या आली नसती.
हं. हं.
लोकांनी एवढं परिवर्तन बनवलं आहे की अनिल देशमुख चारी मुंड्या किट होणार आहे. आणि त्यांनी जो प पट्टीचा भाग पाहून सण्या जे मुलाला तिकीट दिली आहे, मुला तर मुलगा तर कुठला
पण त्यांना जी दगडफेक झाली आहे त्याचं काय?
दगडफेक हे फे दगडफेक हे फेक आहे.
फेक आहे ते. ती दगडफेक मॅडम, ते दगडफेक फेक आहे.
त्या त्यांना त्यांना जेव्हा कळलं की विधानसभेमध्ये आपला मुलगा निवडून येत नाही, काहीतरी आपल्याला सहानुभूती मिळायला पाहिजे.
रचलेला, स्वतः रचलेला प्लॅन आहे. टार्गेट आहे.
पंधरा मिनिटा पहिले काटोलच्या गळपुरा चौकात इथे होते आणि ते सांगते की सांगता सभा नरखेडून निपटून आलो आणि बेलफाट्यावर दगडफेक झाली. मॅडम, आमच्या जो प्रूफ आहे, त्यांनी गोटा मारला तेव्हा त्यांच्या डोक्याला काहीच नाही त्या फोटोमध्ये. त्यांचा जो बॉडीगार्ड आहे तो ड्रायव्हर साईडने फोटो काढत आहे आणि एवढा मोठा गोटा जर मारला तर काचातून अंदर जाऊन सने त्यांचं डोकं नाही, पूर्ण तोंड फुटलं असतं.
आणि मॅडम
तोंड दाखवायची ला लायकी नसती राहिली अनिल देशमुखाला.
पण इन्स्पेक्टर आहे पण गाडीचा.
अनिल देशमुखांनी जे काही हे केलं, विधानसभेचं वाटोळ केलं, त्याची त्यांना भरपाई आता भरून द्यावं लागेल. एवढ्या मताने त्यांचा मुलगा पडणार आहे की त्यांना येत्या तेवीस तारखेला त्यांचं चित्र दिसून जाईल.
माझा एक प्रश्न आहे, जर चरणसिंग ठाकूर इकडून निवडून आले तर त्या आमदाराकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
त्या आमदाराकडून आमची एकच अपेक्षा आहे की त्यांनी जे काही आता क एवढी गरिबी आहे या भागात, एवढं म्हणजे बेरोजगारी आहे, बेरोजगारीचा एवढा मोठा विषय आहे की त्यांच्याकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे, Katol M I D C, Narkhed M I D C इथे कुठेतरी एखादा चांगला प्रकल्प उभा झाला पाहिजे आणि बेरोजगाराला काम भेटलं पाहिजे.
बेरोजगारी आहे.
आणि लोकांचंही म्हणणं आहे की पंचवीस वर्ष खोयले, आता दोन पिढ्या खराब केल्या, पुढची पिढी आम्ही खराब करणार नाही आणि या देशमुखाले विधानसभेतून हटवल्याशिवाय राहणार नाही. हे सगळे जनतेचं मत आहे, सगळे जनता.